ज्ञानेश्वरी पारायणाची सांगता झाली. त्यानंतर दिंडी सोहळा पार पडला आणि त्या वेळी सकाळ आणि सायंकाळचे फराळ होते श्री किशोर अशोक सानप. आता उद्या दिनांक शनिवार 16/8. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
काही बाया बघता माझ्या टकामका.
आता हे कोण काढ?
बाई, नवऱ्याचा किती धाक असतो.
हा ना.
पण माझा नवरा पाहतो एकीकडं, चालत दुसरीकडे. आणि बापने आज हाणलं, बापने आज मला मारलं, त्यांना मी उचलून आणावा, त्याची धुनी भांडी दळण वरण सगळं. बाई, कंबरला कंबर गेली बाई मावशी. काय सांगा मावशी, डोक्याला नुसतं टेन्शन असतं बाई माझ्या. अहो, या तुमच्या कसरी दिल्यापासून अर्धी नाही राहिले मावशी मी. अहो काय सांगा मावशी, मनातल्या मनात झुरते आणि चार चार भाकरी चुरीते. मनातल्या मनात झुरते आणि चार चार भाकरी चुरीते. हा हे बा, या चष्म्यावाल्या मावशी आहे ना पुढं बरं का महाराज, या खबर माझ्या लग्नाला होतं, सगळं टरकत गेलं आणि सगळं टरकत आलं. म्हणजे ट्रक मध्ये गेलं आणि ट्रक मध्ये आलं. हे मास्तरच्या ट्रका व्हायला आमच्या लग्नाला.
आम्ही होतो.
अख्खं वरण हे ट्रक मध्ये आलं. अहो सगळ्यांनी बुंदी खाली, भात खाला, वरण खाल्लं, पत्रावळ्याची पत्रावळ्या घरी घेऊन गेले. ती मुंडा लागला की नुसती बुंदीवरच ताव मारायला सुरुवात केली होती.
नाही भो हे.
नुसतं टेन्शन आहे बाई माझ्या.
लगेच उठ रे, जेव ते कोणाला पाहिजे घरी जावा.
या टायमाला मी माझ्या माहेरला होते का? या जेव्हा जर मी गल्लीला चालले तर गाव गल्ली धाड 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 धाड. या टायमाला असं वाटायचं की कासारी गावात भूकंप झाला. शेजारीच्या फळीवरचे भांडे सगळे खाली पडायचे. पण तुमच्या गावात दिल्यापासून बाई काय सांगावं, नुसतं डोक्याला माझ्या टेन्शन झालंय बाई. आता हे बघा, आमच्या नवरा बायकोत झालंय भांडण. हे बघा, सोयरीक जमवायला तुम्ही होती, पंच मंडळी सोयरीक जमवायला होते तुम्ही. आता हे बघा, घरोघरी या बाजीच्या चुली, भांड्याला भांडे लागत, तांब्याला तांब लागत, मिटवायचं काम तुमचं. आता तुम्ही आमची सोयरीक जमवली, ते आता आमचं अवसान पुढे, त्याला मी हाक मारून बोलिते. जर आमचं भांडण नाही मिटलं तर तुम्ही मी, कारण तुम्ही आमचं लग्न जमवायला होता. आता त्यांना मी आवाज देते आणि आलं तर तुम्ही फक्त आमचं भांडण मिटवा. त्या टायमाला म्हणले मी लांब चालले नांदगावला, तर ते अवसान आलं ना माझ्या मागून. आता मला असं वाटतं ते पुढं गटारात पडलं, का कुत्र्यांना खाल्लं, का नालीत गेलं, काही सांगता येत नाही बाई मावशी. डोक्याला नुसतं टेन्शन झालंय बाई मावशी माझ्या. शी, एका पत्र ते मरत नाही, मी तरी बुक्का लावायला मोकळे होऊन गेले असते. हा, नाही तरी माझं कपाळाचं कुकू आहे ना मावशी, 3-4 महिने पण लय खाजू राहिले कधी कधी तर. असं वाटतं हे कधी जाईल काही सांगता येत नाही. आता मी त्याला हाक मारते हा. अहो कारभारी! अहो इकडे जर कोणाचं कारभारी नाव असेल तर हाक मारून घेऊ नका, नाही तर या दोन चार कारभारी इकडं. मला बाई काय काम आहे तुमचं, असं काय करू नका, कारण की माझ्या बंटीच्या पप्प्याचं नाव कारभारी आहे. काही अशी मी जाडजूड होते, चवळीच्या शेंगावानी बारीक झाले मावशी. काय सांगू मावशी, डोक्याला नुसतं टेन्शन आहे माझ्या. आता मी आवाज देते आणि त्यांना बोलवते. हे पोरी हो, तुमचं मेवणं पाहिलं का? आजी, तुमचे लहानाचे जावई पाहिले का हो? तुम्ही बी नाही पाहिले का? आता पुढे गेला असन बाई, पंचमंडळाला तरी माहिती असन पुढे येते. हे पशु भाऊचं काय सासू बरोबर हिला त्याला तुम्हाला माहिती नाही का पुढे येते? हा?
थांबा, आता आहे ना, मी ते आवाज येऊन बोलिते. अहो, कारभारी! आले, आले, आले. या, तिकडे नका पाहू, येतील, येतील, ते येतील, येतील. आणि ते आता इथं आले तर आमचं भांडण मिटवा. हा. अहो, कारभारी!
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा. ए, क्या बोलते तू?
ए, क्या मैं बोलू? काय झालं बाई? पाहिलं का बाई आला कसं म्हणतोय ते? माझे नाथ महाराज सांगतात. अहो, हे पहिलं का अवसर घरात गोडा उभा केला काटा. अहो, हे पाहत एकीकडं आणि चालत दुसरीकडं. म्हणून माझे शांतीनाथ ब्रह्म महाराज सांगतात, मला ह्यो असा नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. म्हणून माझे नाथ महाराज काय सांगतात, मला नवरा नको ग बाई, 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 मला नवरा नवरा नवरा, मला दादला दादला दादला, मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला बाई, काय सांगावं मावशो, डोक्याला नुसतं टेन्शन आहे माझ्या. का हो? कुठे गेले होते?
अहो, लय लांब गेलो होतो.
लय लांब कुठं?
लय लांब गेलो होतो.
अहो, लय लांब कुठे ते तरी सांगा. एका काटक्यात मारलं.
अगं, मी नवीन बिझनेस चालू केला.
तुम्ही?
हा.
आणि कोणता?
नवीन बिझनेस.
अहो, त्या बिझनेसचं नाव तरी सांगा.
नवीन बिझनेसचं नाव सांगू का मग?
सांगा ना.
केसावर फुगे. 100 रुपये छटाक.
पाहिलं का मावशी, हे असं पाहून दिलं का मला? हं? एवढंच राहिलं होतं पाहायचं आता.
काय झालं?
असं पाहून दिलं होतं का माऊली तुम्ही हे मला? हं? तुम्हीच होते ना सोयरीक जमायला. डोक्याला नुसतं टेन्शन दिले बाई यांना.
असं का? टेन्शन असत.
बाई, निम्मे आहे हो तुमच्या धाकात आहे मी. आम्ही दोघं नवरा बायको, आपले नाथ महाराज सांगतात, आम्ही दोघे नवरा बायको म्हणजे आम्ही खरे खुरे नवरा बायको नाही. नवरा म्हणजे काय? तर नवरा म्हणजे विकल्परूपी नवरा आणि बायको म्हणजे कल्पना रूपी बायको सांगितली महाराज. म्हणून आपले नाथ महाराज सांगतात, मला मला असला नवरा नको गं बाई, मला असा दादला नको गं बाई. म्हणून आपले नाथ महाराज सांगतात, मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला नवरा नवरा नवरा, मला नवरा नवरा नवरा, मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको बाई. मोडकेच घर आणि तुटकेच छप्पर, मोडकेच घर आणि तुटकेच छप्पर, पण त्याला देवघर नाही.
काय म्हणते तू?
अहो, तुमचं मोडकच घर आहे आणि तुटकच छप्पर आहे.
मोडकेच घर आहे?
मग काय आहे तुमच्याकडं? काय याच्या नाकावर राग आहे बाई? नुसतं म्हणलं मोडकच घर आणि तुटकच छप्पर, तर काय नाकाला शेंड्यावर राग आला?
ते बरोबर आहे म्हणा.
अहो, असा पाहून दिला का मावशी? असं राहिलं तसंच चाललंय. बाई, डोक्याला नुसतं टेन्शन आहे बाई, टेन्शन.
हा, टेन्शन असत.
तुम्हाला सांगू का, मला आहे ना पहिले याच्यामधले ना हे चौघे जण आले होते पाहायला. पंच मंडळी जर पोरी हो तुम्हाला सांगते, पोरगी जर पाहायचा कार्यक्रम म्हणले हो बाई, डोक्याला किती टेन्शन असतं नाही का. हे चौघे जण होते मला पाहायला. ओ हे चौघे जण जेव्हा पाहायला आले मावशी, तुम्हाला सांगते डोक्याला खूप टेन्शन असतं. पण नंतर चौघे जण जे आले त्याच्यामध्ये पशुभाऊ होते, हे मुन्ना दादा होते, मास्तर होते, दिनेश भाऊ होते, भावनाना भाऊ होते, ते लय कोपऱ्यात जाऊन बसले अर्धा का पाहिजे. पण ते कसं आहे मावशी, माफी माफी मागतो पाऊस होत म्हणून मित्रमंडळी सगळ्यांचं नाव घेणं काही शक्य होत नाही. फक्त कोणी राग नाराज व्हायचं कारण नाही. हा सगळे चौघ जण पाहायचे आले. ज्या टायमाला मला पाहायला पाहुणे आले तशी मी तांब्या घेऊन बाहेर आले, तशी माझी नजर मास्तरवर पडली. मला वाटलं काय राजबिंडा बसलेला नवरा आहे, पण मला काय माहिती हे बावन पत्त्यातला जोकर महापत्रात पडणार आहे म्हणून.
ए, मी काय जोकर आहे का?
मग काय,
बावन पत्त्यातला बादशाह आहे, बादशाह.
अहो तुम्ही काय बादशाह आहे, तुमचं मोरकस घर आणि तुटकस छप्पर आहे.
अहो बऱ्याचशा जणांना माहिती आहे, काहीला माहीत झालं नसेल तर आजही माहीत होऊन गेलेलं नाही. का ह्या 52 पत्त्यातलं मी बादशाह आहे, लागलेस तर टेलरला विचारा.
अहो मोरकस घर आणि तुटकस छप्पर आहे, आता काय करायचं?
अहो मग आपल्या गावच्या सरपंचाकडे जायचं, त्यांच्याकडे घरकुल मागून पहा ना.
अहो मी गेले होते त्या ग्रामसेवकाकडे.
मग त्यानं काय सांगितलं?
अहो त्या ग्रामसेवकानं मला त्या कोपऱ्यात नेऊन गार केलं आणि भली मोठी यादी दाखवली दलिंदर रेषेची.
अगं येडे, दरिद्र रेषेची नाही, ती दारिद्र्य रेषेची यादी आहे.
मी काय वेडी आहे होय? मला काय कळत नाही होय? माझं शिक्षण किती झालंय तुम्हाला माहिती आहे का?
किती झालं सांग ना.
काय बाई जाऊ कशाला काढते त्या कॉलेजच्या आठवणी आता. माझं शिक्षण लई झालंय,
किती झालं?
MA
M A.
MA. याला उच्चर म्हणजे मी तरी बुक्का लावायला मोकळे होईल आणि हा इथं करीत बसल. मग मी त्या ग्रामसेवकाकडे गेले आणि त्या ग्रामसेवकाने मला डायरेक्ट सांगितलं, बाई तुमचा नवरा खानदानी दलिंदर आहे, त्यामुळे ह्या यादीत तुमचं नाव येणार नाही. म्हणून आपले नाथ महाराज सांगतात, काय सांगतात?
मला नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादा नको. मला नवरा, मला दादा, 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 मला नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई. हो.
असं म्हणाले?
मग
अगं काय कमी आहे माझ्या खरं?
अहो बरोबर आहे महाराज. गोरगरिबांचं नाव दारिद्र्य रेषेच्या यादीत येत नाही. ज्यांना 25,000 रुपये पगार, ज्यांना 50,000 रुपये पगार, ज्यांच्या घरापुढे गाडी बंगला, त्यांचंच नाव दारिद्र्य रेषेमध्ये येतं. म्हणून आज आपलं मोडकं घर आहे आणि मोडकं छप्पर आहे, म्हणून आपलं नाव काय ह्या दारिद्र्य रेषेमध्ये येणार नाही. अहो तुमच्या घरी काय आहे हो? तुम्ही एवढे नाकाने कांदे सोडत्या काय आहे सांगा तरी.
अहो लय आहे माझ्या घरी. बंगला आहे, माडी आहे, गाडी आहे, तुला पैठणी साडी आहे, काय पाहिजे?
काय लबाड बोलतो भाई, म्हणता गाडी आहे, माडी आहे, नेसायला पैठणी साडी आहे. गाडी माडी नेसायला पैठणी साडी हे आपल्याकडे आहे का? अहो तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. मला नेसायला पैठणी साडी आहे, मला राहायला माडी आहे, चालवायला फॉर्च्युनर गाडी आहे, पण एकाच गोष्टीची कमी आहे.
कोणती?
कोणती? तुमच्या घरात शौचालय नाही. मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादा नको ग बाई.
नको ग बाई, मला नवरा नको ग, मला दादा नको ग बाई, मला नवरा नको.
हो आहे का तुमच्याकडे सांगा?
शौचालय का? अहो मग असं कर ना.
मग तुम्ही कधी बांधणार शौचालय?
अहो शौचालय लवकर पहाटे उठायचं 4 वाजता. हा डांबरी रोड आपलाच ना.
अहो तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुमच्या पुरुष मंडळीचं म्हणणं ठीक आहे. तुमच्या पुरुष मंडळी तुमचा कार्यक्रम एखाद्या येड्या बाबळीच्या आडुशाला जाऊन कुठेही करू शकतात, पण इथं बसलेली माझी आई, इथं बसलेली माझी बहीण, इथं बसलेली माझी ताई यांना उघड्यावर शौचाला जाता येत नाही. आणि यांना जर उघड्यावर शौचाला जायचं ठरलं तर एक तर यांना दिवस उगवायच्या आत जावं लागतं, नाहीतर दिवस मावळायच्या नंतर जावं लागतं. बरं इकून तिकून दिवस उगवायच्या आत जर ती रोडच्या कडाला बसली आणि तिकून जर एखादी गाडी आली तर राहिलेलीच उभी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. गाडी निघून गेली की बसलीच खाली, अशीच येत राहा. धन्यवाद. म्हणून माय बापा सांगते मी तुम्हाला, जाऊ कशी मी उघड्यावरी, जाऊ कशी मी उघड्यावरी, लाज वाटते मला खरी न जावजी. बांधावं शौचालय घरोघरी, जावजी, बांधावं शौचालय घरोघरी. जाऊ कशी मी उघड्यावरी, जाऊ कशी मी उघड्यावरी, लाज वाटते मला न करी न जावजी. जाऊ कशी उघड्यावरी, शौचालय घरोघरी, जावजी, जाऊ कशी उघड्यावरी, शौचालय घरोघरी. म्हणून आपले नाथ महाराज म्हणतात, पर्यावरणाचं रक्षण करा, पर्यावरणाचं रक्षण करा, पर्यावरणाचं रक्षण करा ग सईबाई बाई, पर्यावरणाचं रक्षण करा ग सईबाई बाई. एक व्यक्ती एक झाड बाई झाड ग झाड बाई झाड, एक व्यक्ती एक झाड बाई झाड बाई झाड बाई झाड. शासन सांगतं पाणी अडवा, पाणी जिरवा, पर्यावरणाचं रक्षण करा. पण आपलं वेगळंच आहे. आपण म्हणतो एकमेकाचीच आडवा आणि एकमेकाचीच जिरवा.
पाळणे म्हणायचे, जाऊ नका अजून, पाळणे म्हणायचे.
म्हणून माऊली तुम्हाला सांगते का हो, तुम्हाला या पंचवटीत झाडे दिली होती, हे तुम्ही झाडे लावली का?
नाही, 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 मी एकही झाड लावू शकत नाही.
झाडे लावली
का नाही लावली?
अहो, मी दोन झाडं लावली होती मांग. मला पोलिसांनी असं बदललं, असं बदललं, गणलो पण रडलो नाही.
काय कारण?
काय कारण? दोन झाडं लावल्यामुळं.
अहो, तुम्ही झाडं तरी कशाची लावली?
गांजाची.
अहो, काय बलिंदर आहे, अशी कशी झाडं लावायला लागते का? हा? म्हणून आपल्या पूर्वीच्या बाया ज्या होत्या, माता भगिनी, या जात्यावर ओव्या म्हणायच्या. आणि त्या ओव्या म्हणताना त्या कशा म्हणायच्या? कारण की त्या टायमाला आपल्याकडे मिक्सर नव्हतं. आपल्या आताच्या ज्या तरुणी आहे, हे काय करता, मिक्सरमध्ये मसाला टाकला, बटन दाबलं तर कर्र आवाज आला की झाला त्यांचा मसाला. पण माझी आजी, माझी मावशी पहाटे लवकर उठायची आणि सुंदर अशा प्रकारे ती ओव्या म्हणायची. त्या टायमाला कशी ओव्या म्हणायची? सुंदर माझे जाते ग फिरते कौतुके,
सुंदर माझे जाते गो फिरते बहुते.
ओया गाते कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
ओया गाओ कौतुके तू ये वा विठ्ठला.
सासरे
सासरे
ओया गाओ भटारा तू ये रे बा विठ्ठला.
ओया गाओ भटारा तू ये रे बा
विठ्ठला.
ये रे बा विठ्ठला.
विठ्ठला.
विठ्ठला तू ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला तू ये रे बा विठ्ठला.
मग आता ते तुझ्या माहेरचं म्हण, माझं म्हणणं एखादं.
अहो, पहिले माझ्या भावाचं म्हणते, थांबा ना. कसं असतं माहिती का, कुणाला का व्हायना आपला भाऊ हा प्यारा असतो. माझा भाऊ आहे ना, लय भारी काम करतो.
काय काम करतो?
पाळणं म्हणा, जाऊ नका.
माझा भाऊ तुम्हाला सांगते आता.
सांग.
जंगल दाट झाडी बंधू माझा दारू पाडी. जंगल दाट झाडी बंधू माझा दारू पाडी. कोणी मेल्यानं केली चाडी, आली पोलिसाची गाडी. कोणी मेल्यानं केली चाडी.
पोलिसाची गाडी.
आता माझं म्हणणं.
तुमचं म्हणू का आता? बर.
आता भावाचं म्हणणे, माझं म्हण.
दारूचा ग धंदा गुण नाही लहान सान. बाई दारूचा ग धंदा गुण नाही लहान सान. भाऊ नाना पैलवान धरून हाणला पोलिसान. धरून हाणला पोलिसान. पैलवान धरून हाणला पोलिसान. म्हणून महाराज सांगतात, पर्यावरणाचं रक्षण करा, झाडे लावा, झाडे जगवा.
चला पाळणा म्हणायचा वहिनी.
ठीक आहे, आता भारुडाचा शेवट झाला.